जे एस डब्ल्यू त्याच्या प्रदूषणामुळे होणारा त्रास लोकांना मृत्यूच्या दारात पाठवत आहे. रोज कोणीतरी एका व्यक्तीचा मृत्यू या प्रदूषणामुळे होत आहे. जे एस डब्ल्यू कंपनीच्या या प्रदूषणामुळे आणि ब्लास्टिंग केल्यामुळे लोकांच्या घरांना तडे गेलेले आहेत, घराच्या भिंती फाटल्या आहेत. येणाऱ्या या जनसुनावणीला दहा हजारांच्या वरती लोकांचा विरोध असणार आहे, असे संजय जांभळे यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सांगितलंय. लोकांची पिळवणूक करत आहेत कंपनी. या कंपनीचे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मच्छीमार बांधव असतील यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. अशा या कंपनीमुळे लोकांना कॅन्सर सारखे आजार होत आहेत. वारंवार तक्रारी करून सुद्धा प्रशासन यांच्यावर कुठेही कारवाई करत नाही, असा सवाल संजय जांभळे यांनी प्रशासनाला केलाय. येणाऱ्या जनसुनावणीला पंचक्रोशीतील दहा हजार लोक विरोध करणार आहेत, असं त्यांनी सांगितलंय.
जे एस डब्ल्यू त्यांचा जो प्रोजेक्ट चालू आहे त्याच्यामुळे ते ब्लास्टिंग करतात आणि माझ्या सासऱ्यांनी गावाच्या मीटिंगमध्ये जो विषय मांडला की हे ब्लास्टिंग करतात त्याच्यामुळे शाळा फाटल्यात, घरं फाटलीत, तडे गेलेत मोठे मोठे शाळेला, घराला घरांना लोकांच्या तडे गेलेत. त्याच्यामुळे फक्त आम्ही फक्त लेटर द्या असं माझ्या सासऱ्यांनी सांगितलं असता त्यांनी आमचं काम बंद केलं आहे. आणि माझ माझ्या मिस्टरांचे पाच पाच डंपर जे हास्को कंपनीत चालू होते ते बंद केलेत. असे अशा प्रकारे ते प्र प्रत्येकाला घाबरवून प्रत्येकाला धमकी देत देतात आणि सगळ्यांची कामं बंद करतात, कामावरून काढतात. हे कुठेतरी थांबायला पाहिजे.
हा त्यात याच्यावर लावून
ताई, काय नेमकी परिस्थिती आहे तुमची?
लय वाईट आहे.
आमची परिस्थिती अशी आहे का अ, वाडीवर एवढा डस येत आहे कंपनीची, मरणाची डस येत आहे, बोलून सोय ना अशी डस येत आहे. आणि म्हणजे अशी काय पि दळी वगैरे करतोय आम्ही ते पण पिकत नाही, एवढी डस येत आहे. आणि त्रास पण जाम होत आहे हो, घरात पण मरणाची डस येत आहे. आणि आमच्या वाडीवर अ, एवढी कंपनी वाडीवर बस याच्यावर बसलेली आहे गावावर, पण काहीच आदिवासींची सोय केलेली नाही कंपनीने,
तीन वर्ष आहे मी गळते घरात.
काहीच सोय केलेली नाही. का पाच पाच आत हल्ली सुद्धा पाच दिवस पाणी नाही वाडीत, का लाईट नाही वाडीत, का पोळांवर लाईट नाही.
आता बघायला चला माझ्याकडं, असा बाहेर असा घर तीन वर्षे
आम्ही कशी लोक आदिवासी राहावाची?
न पाणी.
काय इशारा सरकारला द्याल?
जी आता जे एस डब्ल्यूनी जनसुनावणी जी लावलेली आहे बावीस आठ दोन हजार पंचवीसला, त्या जनसुनावणीला जे एस डब्ल्यू कारखाना हा आमच्यासाठी येणं हे काळाची गरज पण होती, परंतु याचं विषारी रूपांतर होईल हे आम्हाला माहिती नव्हतं. आम्ही जे एस डब्ल्यू येण्यासाठी आमच्या स्वतःच्या वाडवडिलांच्या जमिनी दिल्या का तर आमची मुलं लागतील, परंतु मुलं ला कामाला लागल्यानंतर हे आम्हाला धमकी देणार आणि सांगणार आम्ही बेलारीला पाठवू, इथे पाठवू, तिथे पाठवू. काही जमिनी जर दिल्या नाहीत म्हणून यांनी एम I D C पहिली लाद या लादली इथे, आणि मग प्रशासन विरुद्ध आमची जनता असं यांनी वाद निर्माण करून दिला आणि मग ते ह्यांनीच पुन्हा लेटर लिहून दिलं प्रशासनाला की आम्हाला आता एम I D C नको आहे.
आणि खऱ्या अर्थाने सर्वकडं ज्यावेळेस हा जे एस डब्ल्यू आला, कोकवन चालू झालं आणि प्रदूषणामध्ये आमच्या इकडचे आता लोकांचं मृत्यूचं प्रमाण एवढं वाढलं आहे की प्रमाणाच्या बाहेर आहे. रोज मी स्वतः सकाळी आठ ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत कुठे ना कुठे तरी मला माहितावर जायला लागतं, ही वस्तू इथे आहे. परंतु सांगायचं आम्हाला एवढंच आहे की आता हा जो तिसरा फेज येतोय तर ह्याचं जर आम्ही राक्षसी जर राक्षसीसारखं आहे तर रूपांतर झालं तर इथली जनता ही तबाह व्हायला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळं आम्ही या जनसुनावणीला शंभर टक्के ज्योतिर्पाड्यापासून ते पेण तालुक्यातील दहा हजारच्या वरती लोक येऊन याला विरोध करू, अन्यथा जर ऐकले नाही तर मोठा जनआंदोलन छेडू. हॉस्पिटल टाकीतला, संजीवनी नावाचं हॉस्पिटल टाकल्यानंतर आम्हाला गोर गरीब आबालवृद्धांना वाटलं की आता आमच्या इथे चांगलं होईल, परंतु तसं काय झालेलं नाही. यांनी सरकारी अलिबागच्या हॉस्पिटलमध्ये जे डायलिसिस करत होते ते डायलिसिस करत असताना त्या लोकांना सांगितलं आम्ही त्यांचं डायलिसिस फ्री करू. आणि आता ज्यावेळेस त्यांना वाटलं की बोलते आम्ही आता डायलिसिसचं हे बंद करतो, आणि जेव्हा सिव्हिल सर्जन यांनी लेटर त्यांना लिहिलं किंवा संबंधित हे डायलिसिस हे तुमच्याचकडे डायलिसिस करायला लागतील, तेव्हा त्यांना पुन्हा त्यांनी डायलिसिस करायला सुरुवात केलेली आहे. परंतु त्यांना दोन महिन्याची अवधी दिलेली आहे. मग जर हॉस्पिटल तुम्ही आमच्या जनतेसाठी बांधलेला आहात तर मग आमच्या जनतेला इकडे तिकडे का पलवता? साधं कोणाच्या लागलं तर हजारो लाखो रुपये हे बिल बनवतात आणि नाव फक्त आम्ही जे डब्ल्यूनी संजीवनी हॉस्पिटल, हे संजीवनी नाही, हे विषारी हॉस्पिटल इथं तयार तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर आज इथली परिस्थिती बघितली तर कुठल्याही तलावामध्ये बघा तुम्ही, कुठल्या तलावामध्ये तुम्ही बघा की पाण्याचा लाल कलर तयार झालेला आहे. मी माझी टाकी जर उघडी असली तर प्रामाणिक सांगतो की त्या टाकीला लाल कलरचा पाणी येतो. कुठला लाल कलर एकदम, हे बघा, हे लाल कलरचा पाणी येतो. मग हे आम्ही प्यायचं का? ते प्रशासन करतोय काय? त्याच्यानंतर यांनी एम I D C नावाचा भूत आणला. आता एम I D C नावाचा भूत आणला, प्रतिनिधी आम्ही जनता आणि प्रशासन आम्ही दोघे भांडत बसलो. पुन्हा यांना काय वाटलं की यांनी शासनाला लेटर लिहिलं की आम्हाला आता एम I D C नको आहे, आणि स्वतःच मग जमिनी घ्यायला सुरुवात केलेली.
मला सांगायचं तात्पर्य काय आहे की ज्या अर्थी तुम्ही आम्हाला प्रशासन आणि आम्हाला जनतेला तुम्ही एकमेकांचे आमचे भांडणं लावता, वाद निर्माण करता आणि मग कंपनीमध्ये आता परवा जे इथले स्थानिकांनी टेलर घेतलेले टेलर घेतले तर इथले डीओ आहेत हे बाहेरच्या लोकांना दिले जातात. आणि प्लस जर मी कामाला असेल जे डब्ल्यू मध्ये तर माझ्या भावाच्या नावाने जर गाड्या असल्या तर त्याच्या गाड्या ब्लॅकलिस्ट करून मोकळे होतात.
उपसंपादक संजय गायकवाड.